Bhiwandi शहरातील एकमात्र सहकारी बँक म्हणून नामोल्लेख होत असणाऱ्या नागरिक सहकारी बँकेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली असून अध्यक्षपदी मास्टर इलियास व उपाध्यक्षपदी संदीप पवार यांची बिनविरोध निवड झाली आहे. अध्यक्ष उपाध्यक्ष यांचे आपापसात ठरल्याप्रमाणे आपल्या पदांचा राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदांसाठी विशेष संचालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी अध्यक्षपदासाठी मास्टर इलियास व उपाध्यक्षपदासाठी संदीप पवार यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांचा बिनविरोध निवडीची घोषणा करण्यात आली. नवनिर्वाचित अध्यक्ष उपाध्यक्ष यांचे आमदार महेश चौगुले, संचालक मंडळ, हितचिंतकांनी अभिनंदन करीत शुभेच्छा दिल्या.
Wait wait sir, सामने देखिए.
व्हाईस चेअरमॅन निवडणुकीचे निवडणूक अधिकारी आदरणीय AR साहेब, त्यांचे सहकारी आणि आमच्या बँकेचे एक पालकतत्व ज्यांनी स्वीकारले आणि या बँकेवरती नेहमी ते सुद्धा चेअरमन होते, अशा या बँकेचे आमचे हॅट्रिक आमदार महेश चौगुले साहेब आणि आत्ताच परंपरेने जे चेअरमॅन व्हाईस चेअरमॅन जी परंपरा आहे आपली, एकदा चेअरमॅन हिंदू असला तर व्हाईस चेअरमॅन मुस्लिम होतो, मुस्लिम चेअरमॅन असला तर व्हाईस चेअरमॅन हिंदू होतो. ही जी परंपरा आहे ही परंपरा आमच्या आमदार साहेबांनी जपलेली आहे आणि आज इलियास साहेब चेअरमॅन झालेले आहेत. मी त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने, माझ्या वतीने खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. तसेच आमचे व्हाईस चेअरमॅन आमचे मित्र संदीप पवार साहेब झालेले आहेत, त्यांचासुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि मी माझ्या वतीने त्यांचा खूप खूप अभिनंदन करतो. मागच्या चेअरमॅननी राजू गाजंगी साहेबांनी आणि कामिल साहेबांनी चांगल्या प्रकारे काम केला. आपली अपेक्षा आहे का इलियास साहेबांनी आणि पवार साहेबांनी चांगल्या प्रकारे काम करावा अशी येणाऱ्या त्यांच्यासाठी मी त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते आम्ही म्हणजे गेल्या वेळेला आमदार साहेबांना जो शब्द दिला होता, आम्ही एवढी मेहनत घेतली या वेळेला बँकेची आणि जे जे आमदार साहेबांना वचन दिलं होतं बाबा गाजंगी साहेब जर चेअरमॅन झाले तरच ही बँक आपली वाचू शकते आणि खरोखर त्यांनी वाचवले. आम्ही सर्वांनी प्रयत्न केला, रिकव्हरीचे डे अँड नाईट हे केलं आणि आपला जो NPA आहे तो 5.6वर आणलेला आहे. म्हणून मोबाईल बँकिंग व्हावी आणि आपली मोबाईल बँकिंग झाली तर माझ्या मते आपल्या बँकेची चांगल्या प्रकारे प्रगती होईल, निसंशय चांगल्या प्रकारे प्रगती होईल आपल्या बँकेची.
निवडून आलेले माझे मित्र सभापती सन्माननीय इलियासजी, सन्मान्य संदीपजी उपाध्यक्ष, माझे सर्व संचालक, माझे सर्व कर्मचारी यांना नमस्कार. खास एकदम चांगला योग आहे आज की 75व्या वर्षी आपण पदार्पण करतो आणि इलियास भाई आज आपले चेअरमॅन झाले. जी प्रथा आहे ती प्रथा आमच्या आमदार साहेबांमुळे भिवंडीमध्ये ही प्रथा टिकून राहिली. चेअरमॅन व्हाईस चेअरमॅनची जी हिंदू मुस्लिमची टर्मची महानगरपालिकेत ही प्रथा होती, नगरपालिकेत काही लोकांनी ती तोडली, पण इथं आमदार साहेबांमुळे ती मोडून नाही दिली, ती कंटिन्यू ठेवली. त्याचा मी आमदार साहेबांचं अभिनंदन करतो. इलियास साहेब हे ह्यापूर्वीचे अनुभवी चेअरमॅन आहेत, त्यांनी एक टर्म चेअरमॅन म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्याबरोबर आता जे उपाध्यक्ष आहेत ते सुद्धा 2.5 वर्ष चेअरमॅन म्हणून काम केलेले आहे. हा या बँकेचा एकदम सुवर्ण काळ राहील, कारण दोन्ही अनुभवी नेते आमचे चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमॅन या पदावर बसलेले आहेत आणि या अनुभवाचा या बँकेला, आमच्या कर्मचाऱ्यांना, आमच्या स्टाफला, आमच्या डायरेक्टरांना आणि या भिवंडीच्या जनतेला फायदा होईल अशी मी अपेक्षा करतो. ते करू चेअरमॅन व्हाईस चेअरमॅनला तुम्ही सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व डायरेक्टरना एक बरोबर घेऊन सर्व गोष्टी सर्वांना समजवून घेत गेलं तर आपल्याला कुठेही अडचण येणार नाही. पुढच्या या भविष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
आणि सगळे बँकेचे आपले सभासद, कर्मचारी सगळे, आज जो इलेक्शनचा पिरियड होता तर मी सगळ्या सर्वप्रथम इलियासभाई आणि संदीपला खूप खूप शुभेच्छा देतो, क्योंकि इलियास भाई तुम अभी ये बोलेगे तुम किसके ऊपर ये मत करो कर्मचारियों के ऊपर, लेकिन तुम नहीं करोगे तो भी तुम फंसोगे. नहीं तो आदमी कब टूटता है? जब कोई गलत करता है तब टूटता है. अपने को अच्छे काम के लिए उनके ऊपर भी आपको जोर लगाना पड़ेगा, क्योंकि जब तक अपन भी वैसे रहेंगे तो वो भी वैसे ही रहेंगे. क्योंकि अपने को बैंक के बारे में, बैंक के हित के बारे में बोलना है, कोई पर्सनल काम के बारे में उनको कभी नहीं टोकना है. तो हित के लिए जो करना पड़े. आज तुम्हारे पे विश्वास है क्या तुम एक साफ दिल के, आप दोनों एक साफ दिल के लोग हो, क्या आपको कभी एक कोई दाग भी कोई बोल नहीं सकता, ऐसी आपकी प्रतिमा है. तो ये इसके लिए आपको वैसी प्रतिमा वैसी रखनी चाहिए कि जो जो काम बैंक के हित में होगा, जो बैंक का अच्छा होगा, उसके लिए आपको काम करना है. आपको साथ तो अभी जैसे अपनी प्रथा है वैसा अपनी संदीप के साथ है, और ये लोग तो है, कुछ अड़चन है, और तुम ये काम नहीं होना चाहिए, कोई किसके बोलने पे नहीं. आपके ऊपर बहुत विश्वास है, क्योंकि सबने कहा है क्या इलियास भाई होना चाहिए, इलियास भाई बहुत है क्या. मेरा दिल तो आदित्य पे भी था, लेकिन चल जान दे, अगले टाइम देखेंगे.
नहीं है, वो जो अच्छे है, मैं बोला नए पीढ़ी को लाना है, लेकिन आपका काम अच्छा है, इसके लिए सबका कहना है. सिर्फ मेरे को सिर्फ नाम के लिए आप सर्वस्व बैंक के हैं ऐसा बोलते हैं, लेकिन सब काम आप ही करते हैं, तो मैं किसमें इन्वॉल्व नहीं होता. सिर्फ एक बीच में कोई बड़ा बनता है, कोई एक न्याय करने वाला, इसके लिए मैं रहता हूँ.
आपका डिसीजन है मैम.
तो इसके लिए मैं रहता हूँ, लेकिन जो मेरे से नीचे से आपके सुझाव आते हैं, वो सुझाव के ऊपर मैं जाता हूँ. आपके सुझाव इनके ऊपर आए तो मैं ये सुझाव के ऊपर गया, लेकिन आज भी जो भी काम होता है आपके माध्यम से सब लोग मिल कर करते हैं. लेकिन मिल के करना है तो मिल के कुछ गलत काम नहीं करना है, मिल के बैंक के हित के लिए काम करना है और वो हित का काम आप दोनों मिलके करोगे, ये मेरे को विश्वास है. एक आपको फिर एक बार बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ. आपके माध्यम से बैंक को एक अच्छी राह और अच्छी ऊंचाई मिलेगी, ये प्रार्थना करता हूँ और मेरे दो शब्द खत्म करता हूँ.
आपले आमदार महेशजी चौगुले ज्यांनी आज भिवंडीत इतिहास घडवला, त्यांनी आम्हाला पण घडवलेलं आहे. आम्ही त्यांच्यामुळे आज या इथे पोचू शकलो. त्यांच्या आधी मला पुन्हा एकदा संधी दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तसेच AR साहेब आणि आमचे मित्र चेअरमन साहेब इलियास साहेब आणि सर्व सहकारी यांनी मला परत एकदा संधी दिल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद मानतो. आणि ते
मैं हमारे आमदार साहब को ये यकीन दिलाता हूँ कि आपने जो फेथ मुझ पे रखा है, मैं उसको पूरे दिलो जान से मैं करूँगा और आपको कोई शिकायत का मौका नहीं दूंगा.
इंशाअल्लाह.
और एक बात और है कि जिस वक्त मैं फर्स्ट टाइम में जब चेयरमैन बना था तो I was not sure, यानी जब तक बैंक के अंदर आए तब भी मैं श्योर नहीं था कि मैं चेयरमैन बनूंगा. मेरे दिल में वही था कि कोई दूसरा सीनियर बन जाएगा, ये बन जाएगा, है ना, तो मैं बना. लेकिन अब जो है, अभी तो इतना कॉन्फिडेंस है, बोलते ना कि मोदी है तो मुमकिन है, तो महेश है तो मुमकिन है. जो भी हम करेंगे आपको आशीर्वाद देंगे.
ठीक ठीक.
Thank you.